आमदार gopichand padalkar यांनी पुन्हा वादग्रस्त विधान केलंय. भारत हे मुस्लिमांसाठी युद्धाचं घर असून मुस्लिम राष्ट्र त्यांना इस्लामाचं घर वाटतं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फाळणी होण्याआधी लिहिलेल्या पुस्तकात म्हटलंय. असं वादग्रस्त वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी केलंय. तर पडळकरांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरमधील जनआक्रोश मोर्चामध्ये ते बोलत होते.
दारुल इस्लाम आणि दारुल हर्ब म्हणजे दारुल इस्लाम म्हणजे इस्लाम का घर आहे, दारुल हर्ब म्हणजे युद्धाची भूमी आहे. म्हणजे जे जे मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना इस्लामाचं घर वाटतं आणि जे जे गैर मुसलमान राष्ट्र आहेत ते त्यांना युद्धाचं घर वाटतं. म्हणजे भारत हे मुसलमानांच्यासाठी युद्धाचं घर आहे असं ते मानतात, असं मी म्हणत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी 15 ऑगस्ट 1947 ला फाळणी होण्यापूर्वी जे पुस्तक लिहिलंय त्या पुस्तकात लिहून ठेवलंय. त्यांना राष्ट्र हे प्रथम नाही आहे, त्यांना मुस्लिम हे प्रथम आहे, त्यांना इस्लाम हे प्रथम आहे.
तो पडळकरांच्या वक्तव्यामुळे आता नवा वादाची शक्यता वर्तवली जाते. भारत हे मुस्लिमांसाठी युद्धाचं घर आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे अगोदर लिहून टाकलं की बाबानो, या लोकांना देशाचं काही पडलेलं नाही. आणि जेव्हा फाळणी होत होती तेव्हा बाबासाहेब म्हणत होते, ह्यांना रेल्वेच्या गाडीमध्ये भरून सगळे तिकडं पाठवा आणि तिकडचे सगळे हिंदू इकडं आणा. जर बाबासाहेबांचं ऐकलं असतं तर आता आपल्याला मोर्चा काढायची वेळ आली नसती. म्हणजे बघा किती बुद्धिवान माणूस होता. राष्ट्राच्या विषयी, धर्माच्या विषयी, आमच्या महापुरुषांच्या विषयी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जर कुठं तुम्ही भानगडी करायचा, अपमान करायचा, विटंबना करायची प्रयत्न केला तर हिंदू पोरं तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाहीत.
Zee 24 Taas.